S M Star Marathi.
नमस्कार, S M star Marathi news आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही विशेष घडामोडी.
हिंगोली जिल्ह्यात अतिमुसळधार पाऊस, शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान. सोयाबीन, कापूस, हळद, उडीद या पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान. डिग्रज कऱ्हाळे येथे मंडल अधिकारी आरगडे मॅडमनी केली नुकसानीचे पाहणी. हिंगोली तालुक्यातील डिग्रज कऱ्हाळे परिसरात मुसळधार पाऊस पडत असून या पावसामुळे शेतकऱ्यांचे सोयाबीन, हळद, कापूस, मूग, उडीद या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या मुसळधार पावसामुळे शेतांना तळ्याचे स्वरूप प्राप्त झाले आहे. डिग्रज कऱ्हाळे ते डिग्रज फाटा हा रस्ता जांभरुण ओढ्यावरील पुलाची उंची कमी असल्यामुळे मुसळधार पावसाचे पाणी शेतकऱ्यांच्या शेतात शिरल्यामुळे ओढ्याकाठी व नदीकाठी असणाऱ्या शेतातील पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांची पिके अतिमुसळधार पावसामुळे वाहून गेली आहेत, तर डिग्रज कऱ्हाळे गावामध्ये गाव तलावाचे पाणी हनुमान मंदिरापर्यंत शिरले होते. पावसामुळे झालेले शेतकऱ्यांच्या पिकांच्या नुकसानीचे त्वरित पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकरी वर्गातून होत आहे. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी पांडुरंग कराळेसह सिद्धार्थ कुरे.
तर आमचं काय झालं, या एक तर पुलाचं काम व्यवस्थित झालं नाही. पुलाचं काम जर थोडं जर पूल जर उंच केला असता तर एवढं नुकसान होत नव्हतं. आज आमची विहीर वाहून गेली, हळद वाहून गेली, बऱ्याच जणांची सोयाबीन वाहून गेले, कापूस वाहून गेला आहे.
किती हे हेक्टरची नुकसान असेल तुमची अंदाजा?
तरी पण वीस हेक्टरची झाली असेल सगळी मिळून, म्हणजे सगळ्याची मिळून.
आता तुमची हळद किती होती?
हळद आमची एकरभर होती.
एकरभर म्हणजे सगळं टोटल वाहून गेली का?
हां, तुम्ही हे बघा ना, आता इथं आता स- तुमच्या समोरच आहे. आता विहिरीत पाणी गेलं, विहीर सगळी फुटून समोर गेले पाणी.
आता तुमचं म्हणणं काय, शासनानं काय भरपाई द्यावं याच्यात?
शासनानं भरपाई एकच द्यावी की बा शासनाने या सगळ्याचे जेवढं नुकसान झालं तेवढं तर द्यावंच, पण हे जे पुलाचं काम आहे ना हे व्यवस्थित करायला पाहिजे, पूल उंच करायला पाहिजे. बाकी काहीच म्हणणं नाही. एकदा एक पूल पुलातून जर पाणी गेलं तर एक तर एक तर शेतकऱ्याचं नुकसान होणार नाही आणि ज्या पाण्याचं जे हे आहे पाणी जे
अंदाजा म्हणजे अंदाजा किती नुकसान असेल या, किती हेक्टरची नुकसान असेल?
तरी पण वीस एक हेक्टरचे नुकसान असेल.
या ओढ्याचं नाव काय?
जांभळून.